बघा, नीताकडे काही दहा रुपये व पन्नास रुपयाच्या नोटा आहेत. दहा रुपयाच्या नोटांची संख्या पन्नास रुपयांच्या नोटांच्या तिप्पट आहे. नीताजवळील चाळीस नोटांचं मूल्य आठशे रुपये असल्यास नीताजवळ दहा रुपयाच्या नोटा किती सर, असा प्रश्न. नोटा आणि नाणी ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा, त्यामध्ये असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके. विविध स्पर्धा परीक्षा देत असणारे विद्यार्थी प्रश्न विचारतात असं वाटते. असे प्रश्न अनेक विद्यार्थ्यांना पडले असावेत, म्हणून त्यांनी विचारलेले प्रश्न मी सार्वजनिक म्हणून सार्वजनिक करण्याचा प्रपंच म्हणून अपलोड करत असतो. लक्ष द्या, हा प्रश्न सोडवायचा कसा? नीताजवळ दहा आणि पन्नास, नीताजवळ दहा रुपये आणि पन्नास रुपये अशा दोन प्रकारच्या नोटा आहेत. लक्ष द्या, नोटांची संख्या दर्शवली किती? चाळीस. उदाहरणार्थ नीताजवळ दहा रुपयाच्या नोटा एक्स, ओके, नीताजवळ पन्नास रुपयाच्या नोटा वाय. मग इथं अधिक चिन्ह द्या, एक्स अधिक वाय समोर एकूण नोटा चाळीस. समीकरण एक तयार झालं. ओके, आता आपल्याला मूल्याचं समीकरण तयार करायचं. नीताकडील दहा रुपयांच्या नोटा किती, अर्थात दहा गुणिला एक. नीताकडील पन्नास रुपयांच्या नोटा किती, म्हणून पन्नास गुणिला वाय. ओके, हा गुणाकार करा, दहा यक्स अधिक चिन्ह पन्नास वाय आणि हे मूल्य आहे आठशे. ओके, हे आठशे रुपये इथं दर्शवा. हे लेकरांनो समीकरण दोन तयार झालं. आता काय करायचं सर, लक्ष द्या. समीकरण समीकरण एकला दहाने गुणा. हे दहाने, पाचने, सातने, तीनने, दोनने का गुणा हो सर?
कुठलं तरी एक सहचलपद आपल्याला सारखं करून उत्तरापर्यंत जायचं असते, म्हणून हा गुणाकाराचा प्रपंच. समीकरण एकला दहाने गुणा, दहा गुणीला एक्स दहा एक्स सर, अधिक चिन्ह दहा गुणीला वाय दहा वाय सर आणि दहा गुणीला चाळीस चारशे. हे समीकरण तिसरं नवीन आपल्याला मिळालं. ओके, आता काय करायचं, या समीकरण दोन मधून हे नवीन मिळालेलं समीकरण तीन वजा करा. अर्थात समीकरण दोन दहा एक्स अधिक पन्नास वाय बराबर आठशे हे समीकरण दोन आहे. यामधून तुर्तास मिळालेलं नवीन समीकरण तीन वजा करा. दहा एक्स अधिक दहा वाय बराबर चारशे. लक्ष द्या, हे तिसरं नवीन नुकतंच मिळालेलं समीकरण, ही वजाबाकी. इथं वजा चिन्ह येणार, इथं वजा आणि इथं वजा चिन्ह. बघा हे दहा एक्स दहा एक्स एक सहचलपद सारखं होताना दिसते. हा गुणाकार किंवा गुणाकार करण्याचा प्रपंच ह्यामुळं. ओके, बघा वजाबाकी म्हणजे इथं अधिक दहा एक्स वजा दहा एक्स, दोन्ही पद लोप, उत्तर शून्य. का? एक संख्या अधिक एक संख्या वजा आणि संख्या जर सारख्या असतात तेव्हा येणारं उत्तर शून्य. ओके, आता पन्नास वाय वजा दहा वाय म्हणजे चाळीस वाय, ही वजाबाकी चारशे. लक्ष द्या, वायला एकटं करा, चारशेकडे जाताना हे चाळीस भागीला स्वरूपात मांडावे लागतात सर, आणि हा भाग दहानं जातो. वाय म्हणजे काय? पन्नास रुपयाच्या नोटासाठी गृहीत धरलेलं चलपद. याचा अर्थ नीताकडे नीताकडे पन्नास रुपयाच्या दहा नोटा आहेत. ओके, समजलं सर. आता नीताकडे दहा रुपयाच्या नोटा किती? नीताकडे पन्नास रुपयाच्या दहा नोटा, मग दहा रुपयांच्या नोटा किती? इथंच दर्शवलं, दहा रुपयांच्या नोटांची संख्या पन्नास रुपयांच्या नोटांच्या तिप्पट, दहाची तिप्पट तीस. वाटल्यास तुमच्या मनाचं समाधान. समीकरण एक मध्ये लेकरांनो आल्या वायची किंमत टाका. यक्स अधिक वाय बराबर एकूण नोटा चाळीस. वायची किंमत दहा आली सर, समोर चाळीस. यक्सला एकटं करा, चाळीसकडे जाताना दहा वजा, यक्स बराबर ही वजाबाकी म्हणजे तीस नोटा दहाच्या. नीताकडे दहा रुपयाच्या तीस नोटा आहेत हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्नामध्ये नीताजवळील दहा रुपयाच्या नोटा किती? मित्रांनो तीस हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. नोटा आणि नाणी ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा, त्यामध्ये असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.